Chandrapur महानगरपालिकेमार्फत शहरातील सर्व नळ जोडणीवर जलमापक मीटर लावण्यात आले असून एक जानेवारीपासून याचा प्रत्यक्ष वापर सुरू झाला आहे. मात्र काही जागी मीटरला लावलेला पाईप काढून पाणी भरत असल्याचे तसेच काही नागरिक टिल्लू पंपचा वापर करत असल्याचे आढळून आल्याने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून जप्ती करण्याचा इशारा मनपातर्फे देण्यात येत आहे. सर्व नळ जोडणीवर मीटर लावण्यात आले असल्याने पाण्याचा जेवढा वापर होईल तेवढेच देयक येत असून अनावश्यक खर्च व अनावश्यक पाण्याच्या वापरावर नियंत्रण आले आहे. मात्र काही नागरिक नळाचे देयक कमी करण्याच्या दृष्टीने मीटरला लागून असलेल्या पाईप काढतात, ज्यामुळे पाण्याचा वापर करताना मीटर बंद असते व बिल अतिशय कमी येते. मात्र मीटर बंद झाले असता कळून येत असल्याने अशा नागरिकांना सूचना देण्यात येत असून पुन्हा गैरप्रकार आढळल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई अथवा त्यांची नळ जोडणी बंद करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे उन्हाळ्यातील पाणी टंचाई तसेच कमी दाबाने होणारे पाणीपुरवठा लक्षात घेता मनपातर्फे टिल्लू पंप लावणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू करण्यात आली असून नळाला विद्युत पंप अथवा टिल्लू पंप लावला असल्याचे आढळल्यास जप्तीची कारवाई केली जाणार आहे.